गौतम बुद्ध, एक महान आत्मा, शांततेचा संदेशवाहक, करुणेचा महासागर. पण प्रत्येक प्रवासाचा अंत असतो, नाही का? ते आता 80 वर्षांचे झाले होते. शरीर जड होत चालले होते, पण मन ते अजूनही निर्मळ होतं, शांत होतं. त्यांचा शेवटचा प्रवास सुरू झाला आणि ते पोहोचले कुशीनगरला. त्या गावातच होता चुंद, एक लोहार, पण मनाने अत्यंत भक्तिमान. त्याच्या मनात एक इच्छा होती, भगवान बुद्धांना मी स्वतःच्या हाताने अन्न द्यावं, माझ्या हातून सेवा घडावी. तो आनंदाने, भक्तिभावाने तयारी करू लागला. पण त्याला माहीत नव्हतं, हे अन्न शेवटचं ठरेल. 2. शेवटच्या अन्न, चुंदची व्याकुळता. त्या दिवशी बुद्ध एका वृक्षाखाली शांत बसले होते. चुंद धावत त्यांच्यापाशी गेला. डोळ्यात भक्तीचा प्रकाश होता. भगवान, कृपया माझ्या घरी धारा. मी तुमच्यासाठी अन्न तयार केलंय, मनापासून. बुद्ध मंद हसले. त्यांच्या डोळ्यात काहीतरी गूढ होतं. जणू त्यांना जाणवलं होतं की हा शेवटचा आहार असेल. ते शांतपणे म्हणाले, ठीक आहे चुंद, मी तुझ्या हातून प्रेमाने तयार केलेलं अन्न ग्रहण करीन. चुंदचा आनंद गगनात मावत नव्हता. त्याने सूक्रमद्दव, एक विशेष प्रकारचे अन्न, मशरूम किंवा काहीतरी अनोखं, मोठ्या भक्तीने बुद्धांसमोर अर्पण केलं. बुद्धांनी ते स्वीकारलं, प्रेमाने, समाधानी मनाने. पण नियतीने वेगळंच ठरवलं होतं. 3. बुद्ध आजारी. चुंद भयभीत. अन्न ग्रहण केल्यानंतर काही वेळातच बुद्धांना अस्वस्थ वाटू लागलं. त्यांच्या पोटात वेदना सुरू झाल्या. चेहऱ्यावर किंचित वेदनेचं सावट उमटलं. आनंद घाबरला. तो बुद्धांच्या जवळ धावला. भगवान, तुम्ही ठीक आहात ना? चुंदच्या हृदयात धडधड सुरू झाली. त्याचा श्वास अडकू लागला. हात थरथर कापू लागले. त्याला वाटलं, हे मी काय केलं? हे अन्न माझ्या हातून काही चुकीचं तर झालं नाही ना? त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तो बुद्धांच्या चरणांवर कोसळला. भगवान, कृपा करा, मला सांगा, मी काही चूक केली का? मी तुम्हाला हे अन्न दिलं, पण तेच कारण ठरेल का? मी दोषी आहे का? बुद्ध त्याच्याकडे पाहत मंद हसले.
त्यांच्या डोळ्यात करुणा होती, प्रेम होतं, एक वेगळंच तेज होतं. ते म्हणाले, नाही चुंद, तुझी कोणतीही चूक नाही. उलट तू अत्यंत पुण्यवान आहेस. चुंद चकित झाला. मी पुण्यवान? पण कसं? बुद्ध शांततेने म्हणाले, जन्माच्या वेळी आणि निर्वाणाच्या वेळी दिलेलं अन्न हेच सर्वात पवित्र असतं. तू माझ्या अंतिम भोजनाचा मान मिळवला आहेस. चुंद निःशब्द झाला. तो बुद्धांकडे पाहत राहिला. डोळ्यात अश्रू, पण आता ते दुःखाचे नव्हते, ते कृतार्थतेचे होते. 4. शेवटचा उपदेश. शेवटचे शब्द. रात्र होत आली होती. बुद्धांची प्रकृती अधिकच खालावत चालली होती. ते शाल वृक्षाच्या सावलीत पहुडले. शांत, शांत. शिष्यांनी त्यांच्या भोवती गर्दी केली. आनंदचा श्वास अडकत होता. तो हळू आवाजात म्हणाला, भगवान, तुम्ही आम्हाला सोडून चाललात का? आता आम्ही कोणाकडे पाहावं? बुद्ध मंद हसले. अत्यंत शांत, पण त्यांच्या शब्दात शाश्वत सत्य होतं. ते म्हणाले, आनंद, शोक करू नकोस. प्रत्येक गोष्ट नश्वर आहे, पण माझ्या शिकवणी त्या अमर आहे, त्या कायम राहतील. शिष्यांचे डोळे पाणावले. सर्वांनी बुद्धांकडे एकटक पाहिलं. हा क्षण, हा श्वास शेवटचा असेल का? तेव्हा बुद्धांनी शेवटचा मंत्र दिला, अप्प दीपो भव. स्वतःचा दीप बना, स्वतःचा मार्ग शोधा, स्वतः उजळ व्हा. क्षणभरात शांतता पसरली. बुद्ध निर्वाणात विलीन झाले. संपलं नाही, कारण बुद्ध अमर झाले. नमो बुद्धाय.